बघू शकता, करमाळा ते अहमदनगर रोडवर टेंभुर्णी जाणारा धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आज करण्यात आला आहे. रस्ता रोको चालू आहे. त्यांच्या मागण्या आहेत आरक्षणासाठी. काही रस्ता रोको आंदोलक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घ्या काय मागणी. तुमची मागणी काय?
आमचे धनगर समाजाचे धनगर होते बोराडे जालना येथे गेली आज 15वा दिवस त्यांच्या उपोषणाचे, त्यांची प्रकृती अतिशय ढासाळली आहे आणि आमची मूळ मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 36 क्रमांक टाईपला धनगर समाजाला ST आरक्षणामध्ये आहे आमची फक्त अंमलबजावणीची मागणी.
पाठवणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामधून राज्य सरकार ज्यावेळेस या ठिकाणी सहमती ठिकाणी सकारात्मक होईल. राज्य सरकारच्या अधीन सहमती द्यावा
तर त्या अंमलबजावणीची मागणी आमची गेली 2000 36 वर्ष 60 वर्षाचा लढा आहे.
नियंत्रणाखाली अधिकाराखाली येतं. परंतु त्या ठिकाणी संसदेमध्ये पास करत असताना राज्य सरकारची सहमती असणं गरजेचं आहे.
त्या 60 वर्षाच्या लढ्याला अद्यापही सरकार, भाजप सरकार आणि एकनाथ शिंदे, अजित पवार चालढकल करत आहे. आमची मूळ मागणी आहे की आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला STचं आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि आमच्या दीपक बाबा बोराडे जे उपोषणाला बसलेत त्यांच्या जीवाला जर बरं वाईट झालं तर धनगर समाज महाराष्ट्रातला पूर्णपणे पेटल्याशिवाय राहणार नाही. याची तात्काळ दखल देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी.
मराठे समाजासाठी ज्या पद्धतीने निस्वार्थीपणे जरांगे पाटील
सर, तुम्ही शासनाला काय सांगणार तुमच्या ह्या आंदोलनामार्फत?
कुठलाही स्वार्थ
शासनाने आता आमच्या संस्थेचा अजिबात अंत बघू नये. तात्काळ आमची अंमलबजावणी करावी आरक्षणाची. तात्काळ GR काढावा. सरकारला GR काढता येतो आणि निश्चितपणे ह्या धनगर समाजाचा दुवा सरकारने घ्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
समाजाचा ST समाजामध्ये लवकरात
आपण बघू शकता, धनगर समाज आक्रमक झालेला आहे. सोलापूर माझा हर्षवर्धन गाडे, करमाळा.
अशा.